नमो बुद्ध भगवान बुद्धांनी पहिल्या पाच परिवारजकांना अष्टांगिक मार्गाबद्दल दिलेले पहिले प्रवचन आज आपण पाहणार आहोत त्यामध्ये सम्यक दृष्टी सम्यक संकल्प सम्यक वाचा सम्यक कर्मांत सम्यक आजीविका सम्यक व्यायाम प्रयत्न सम्यक स्मृती व सम्यक समाधी हे आहेत ते पाहणार आहोत भगवान बुद्धाने सांगितले की अष्टांगिक मार्गाचे आठ घटक आहेत अष्टांगिक मार्गाचे सर्वात पहिले महत्वाचे अंग सम्यक दृष्टी याच्या स्पष्टीकरणाने भगवान बुद्धाने आपल्या प्रवचनास सुरुवात केली सम्यक दृष्टीचे महत्व समजण्याकरिता भगवान बुद्ध परिवारचकांना म्हणाले परिवार्जक हो जग ही एक अंधार कोठडी असून मनुष्य हा तिच्यातील एक कैदी आहे हे तुम्ही लक्षात घेतले पाहिजे ही अंधार कोठडी गडद अंधाराने भरलेली आहे अंधार इतका आहे की कैद्याला क्वचितच काही दिसू शकते कैद्याला आपण कैदी आहोत हेही कळत नाही दीर्घकाल अंधारात राहिल्यामुळे मनुष्य केवळ आंधळा होऊन राहिलेला आहे इतकेच नाही तर ज्याला प्रकाश म्हणतात अशी एखादी वस्तू अस्तित्वात असू शकते याबद्दल त्याला शंका वाटते मन हे एक असे साधन आहे की ज्याच्यामुळे मनुष्याला प्रकाश मिळू शकतो तथापि या अंधार कोठडीतील कैद्यांच्या मनाची अशी अवस्था नाही की त्यांचे मन हे या बाबतीत एक साधन ठरेल त्यांच्या मनाची अवस्था त्यांना केवळ दृष्टी असल्यामुळे अंधारासारखी एक वस्तू अस्तित्वात आहे हे, हे दाखविण्यापुरता अगदी थोडा प्रकाशच आत येऊ देते अशा प्रकारे त्यांची आकलनशक्ती स्वभावताच सदोष असते परंतु परिवार्जक हो या कैद्यांची स्थिती जितकी दिसते तितकी निराशाजनक नाही हे लक्षात घ्या कारण माणसात इच्छाशक्ती या नावाची एक शक्ती असते जेव्हा योग्य हेतू निर्माण होतात तेव्हा या इच्छाशक्तीला जागृत करता येते व तिला गती देता येते कोणत्या दिशेने इच्छाशक्तीला गती द्यावी हे पाहण्यात इतकाही जरी माणसाला प्रकाश मिळाला तरी तो मनुष्य अशा प्रकारे आपल्या इच्छाशक्तीला गतिमान करू शकेल की शेवटी त्याची इच्छाशक्ती त्याला बंधमुक्त करेल अशा प्रकारे मनुष्य जरी बंधनात असला तरी तो बंधमुक्त होऊ शकेल शेवटी स्वातंत्र्याकडे नेणारी पावले टाकण्यास तो कोणत्याही क्षणी सुरुवात करेल आपल्याला पाहिजे त्या दिशेने जाण्यासाठी आपल्या मनाला आपण वळण लावू शकतो हे याचे कारण होय मन हेच आपल्याला जीवनाच्या कारागृहात बंदीवान करीत असते आणि तेच आपल्याला तेथे डांबून ठेवते पण मन जी गोष्ट निर्माण करते ती ते नष्टही करू शकते जर मनाने माणसाला बंधनात टाकले असेल तर तेच मन योग्य दिशेने वळविल्यास त्याला बंधमुक्तही करू शकते सम्यकदृष्टी जे करू शकते ते हेच होय सम्यकदृष्टीचा अंतिम उद्देश काय आहे परिवारजकांनी विचारले भगवान बुद्धाने उत्तर दिले अविद्येचा विनाश हाच सम्यक दृष्टीचा उद्देश आहे सम्यक दृष्टी ही मिथ्या दृष्टीच्या अगदी उलट आहे मनुष्याला दुःखाचे अस्तित्व आणि दुःखनिरोधाचा उपाय ही उदात सत्य न समजणे म्हणजेच अविद्या होय सम्यक दृष्टीचा हेतू माणसाने कर्मकांडाच्या विधीना व्यर्थ समजणे आणि शास्त्राच्या पावित्र्यावरील मिथ्या विश्वास टाकून देणे हा आहे सम्यकदृष्टीकरिता माणसाने अंधश्रद्धेचा त्याग केला पाहिजे निसर्ग नियमाविरुद्ध कोणतीही गोष्ट होऊ शकते ही गोष्ट, हो गोष्ट माणसाने मानता कामा नये ज्या सिद्धांतांना वास्तवतेचा किंवा अनुभवाचा आधार नाही व का ते केवळ काल्पनिक अनुमाने आहेत ते सिद्धांत सम्यकदृष्टीसाठी त्याज्य आहेत स्वतंत्र मन आणि स्वतंत्र विचार हे सम्यक दृष्टीसाठी आवश्यक आहेत प्रत्येक माणसाला काही ध्येय आकांक्षा आणि महत्वाकांक्षा असतात अशी ध्येय आकांक्षा आणि महत्वाकांक्षा ही उद्दात आणि प्रशंसनीय असावी ती शुद्ध आणि अयोग्य नसावी हा सम्यक संकल्पाचाच आशय आहे सम्यक वाचा पुढील शिकवण देते माणसाने जे सत्य असेल तेच बोलावे असत्य बोलू नये माणसाने दुसऱ्याविषयी वाईट बोलू नये माणसाने दुसऱ्याची निंदा नालस्ती करण्यापासून प्रावृत्त व्हावे माणसाने आपल्या लोकांविषयी रागाची किंवा शिवी गाळीची भाषा वापरू नये माणसाने सर्वाशी आपुलकीने व सौजन्याने बोलावे माणसाने अर्थहीन मूर्खपणाची बडबड करू नये त्याचे बोलणे समंजसपणाचे व मुद्देसूद असावे मी सांगितल्याप्रमाणे सम्यक वाचेचे पालन करणे हे कोणाच्या भीतीमुळे किंवा पक्षपाताने होता कामा नये सम्यक वाचेमुळे काय तोटा होईल किंवा आपल्या कृतीविषयी आपल्या वरिष्ठाला काय वाटेल याचा सम्यक वाचेशी किंचितही संबंध असता कामा नये वरिष्ठांची आज्ञा किंवा वैयक्तिक फायदा हे सम्यक वाचेचे प्रमाण नाही सम्यक कर्मांत हे योग्य वर्तनाची शिकवण देते दुसऱ्यांच्या भावना आणि त्यांचे हक्क यांचा मान राखून प्रत्येक कृती करावी अशी याची शिकवण आहे सम्यक कर्मांताचे प्रमाण होते जीवनाच्या मूलभूत नियमाशी सुसंगत असे वर्तन हे त्याचे प्रमाण होय एखाद्याचे वर्तन ज्यावेळी या नियमाशी सुसंगत असते त्यावेळी ते सम्यक कर्मांताशी सुसंगत आहे असे समजावे प्रत्येक व्यक्तीला आपला चरितार्थ चालवायचा असतो परंतु चरितार्थाचे अनेक मार्ग आहेत काही वाईट आहेत काही चांगले आहेत ज्यांच्यामुळे इतरांची हानी होते किंवा इतरांच्यावर अन्याय होतो ते वाईट मार्ग होत दुसऱ्यांची हानी किंवा त्यांच्यावर अन्याय न करता जगण्यापुरते मिळण्याचे जे मार्ग ते चांगले होत याला सम्यक आजीविका म्हणतात सम्यक प्रयत्न म्हणजे अविद्या नष्ट करण्याचा प्राथमिक प्रयत्न होय अविद्या नष्ट करणे म्हणजे या दुःखदायक कारागृहातून बाहेर जाण्याच्या दारापर्यंत पोहोचून पुढील मार्ग मोकळा करणे होय सम्यक प्रयत्न चार हेतू असतात अष्टांग मार्गाशी विरोधी अशा चित्तवृत्तीचा प्रतिरोध करणे हा एक हेतू होय अशा प्रकारच्या ज्या चित्तवृत्ती अगोदरच उत्पन्न झाल्या असतील तर त्या दाबून टाकणे हा दुसरा हेतू होय अष्टांग मार्गाला आवश्यक अशा चित्तवृत्ती उत्पन्न करण्यास माणसाला सहाय्य करणे हा तिसरा हेतू होय अशा प्रकारच्या ज्या चित्तवृत्ती अगोदरच अस्तित्वात आल्या असतील त्यांची वाढ आणि विकास करणे हा चौथा हेतू होय सम्यक स्मृतीला जागरूकपणा व विचारीपणा यांची आवश्यकता असते मनाची सतत जागृती हा त्याचा अर्थ होय वासनांवर मनाचा पहारा ठेवणे हे सम्यक स्मृतीचे दुसरे नाव होय परिवार जखो सम्यक दृष्टी सम्यक संकल्प सम्यक वाचा सम्यक कर्मांतर सम्यक आजीविका सम्यक व्यायाम प्रयत्न आणि सम्यक स्मृती प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या मार्गावर पाच अडथळे किंवा बंधणे असतात लोभ द्वेष आळस व स्तुती संशय आणि अनिश्चय हे ते पाच अडथळे होत म्हणून हे अडथळे दूर करणे आवश्यक आहे हे अडथळे म्हणजे बंधनेच होत आणि ते दूर करण्याचा मार्ग समाधी हा होय परंतु परिवार्जक हो सम्यक समाधी म्हणजे समाधी नव्हे हे लक्षात घ्या तिचे स्वरूप अगदी निराळे आहे समाधी म्हणजे केवळ चित्ताची एकाग्रता वरील पाच अडथळ्यांना अटकाव करणाऱ्या स्वयंप्रेरित अशा ध्यानावस्थाच्या मार्गावर ती आपल्याला नेते यात शंका नाही परंतु ह्या ध्यानाच्या अवस्था तात्पुरत्या असतात त्यामुळे अडथळ्यांना केलेला अटकाव हा देखील तात्पुरताच ठरतो मनाला स्थायी स्वरूपाचे वळण लावणे हे आवश्यक आहे अशा प्रकारचे कायम स्वरूपाचे वळण केवळ सम्यक समाधीनेच लावता येईल समाधीमुळे अडथळ्यांना फक्त तात्पुरता अटकाव होतो म्हणून ती केवळ नकारात्मक स्थिती होईल तिच्यात मनाला वळण लावले जात नाही सम्यक समाधी ही वास्तव वास्तवात्मक असते ती मनाला एकाग्रतेची आणि एकाग्रतेच्या काळात कुशलकर्माचा विचार करण्याचे शिक्षण देते आणि त्याला अनुसरूनच अडथळ्यामुळे निर्माण होणाऱ्या अकुशल कर्माकडे आकर्षित होण्याची मनाची प्रवृत्तीही ती नष्ट करते सम्यक समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची व चांगल्या गोष्टीचाच नेहमीच विचार करण्याची सवय लागते सम्यक समाधी चांगल्या कृती करण्यास आवश्यक अशीच प्रेरणा मनामध्ये निर्माण करीत असते तर हे होतं अष्टांगिक मार्ग सदाचाराचा मार्ग धन्यवाद